नमस्कार, DIG news मध्ये आपले हार्दिक स्वागत. चंद्रपूर जिल्ह्यातून मोठी आणि दिलासा देणारी बातमी. शाळेचा पहिला दिवस आणि त्याच दिवशी विद्यार्थ्यांचं अनोख्या पद्धतीनं स्वागत. बातमी विस्ताराने. आज शाळेचा पहिला दिवस आणि काय पाहायला मिळालं? चंद्रपूर महानगरपालिका शाळांमध्ये विद्यार्थ्यांची अक्षरशः हाऊसफुल गर्दी, जणू काही एखादं उत्सवाचं वातावरण. मुलांचे हसरे चेहरे, पालकांची उत्सुकता आणि शिक्षकांच्या स्वागताची अनोखी पद्धत, या सगळ्यांनी शाळेचा पहिला दिवस संस्मरणीय केला. सावित्रीबाई फुले प्राथमिक शाळेत आज काहीसं वेगळंच दृश्य पाहायला मिळालं. शाळेच्या प्रवेशद्वारावर हाऊसफुलचा बोर्ड आणि त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्याचं पुष्पगुच्छ देऊन पुष्पवर्षा करतं स्वागत. अगदी पाहताच राहावं असं दृश्य. शासनाच्या वतीने मोफत पाठ्यपुस्तकं, गणवेश आणि नोटबुक्सचंही वाटप आजच करण्यात आलं. त्यामुळे विद्यार्थ्यांचे चेहरे आनंदानं उजळले होते. विशेष म्हणजे मागील काही वर्षांपासून PM shri Savitribai Phule शाळेचा दहावीचा निकाल 100% लागतो आहे. त्यामुळे यंदाच्या दहावीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा शाळेत विशेष सत्कार करण्यात आला. प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांच्या फोटोसह मानचिन्ह देण्यात आलं. अगदी सन्मानाने भरलेलं क्षण. सावित्रीबाई फुले शाळेची आणखी एक उल्लेखनीय बाब म्हणजे पूर्वी फार थोडे विद्यार्थी असलेल्या या शाळेत आज कंत्राटी शिक्षक भरती करून दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे गुणवत्तेत लक्षणीय वाढ दिसून येते. सावित्रीबाई फुले स्कूलमध्ये या वर्षापासून या शाळेत CBSE पॅटर्नवर आधारित शिक्षण सुरू झाल्यानं आता पालकांचा ओढा या शाळेकडे प्रचंड वाढलेला आहे. शाळेने आता फक्त चंद्रपूर जिल्ह्यातच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रात स्वतःची एक खास ओळख निर्माण केली आहे.
ही होती खास बातमी. DIG news बघण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा आणि शेअर, कमेंट करा.
विद्यार्थ्यांची संख्याच इतकी वाढली की शाळा प्रशासनाला अधिक प्रवेशांसाठी housefull जाहीर करावा लागला.
गणेश अडलूर, DIG news desk, Chandrapur.
आज शाळेचा पहिला दिवस आहे. खूप उत्साहपूर्वक वातावरण तयार झालेलं आहे आणि PM shri Savitribai उच्च प्राथमिक व माध्यमिक विद्यालय इथे मुलांचा खूप उत्साह वाढलेला आहे आणि मुले शाळेत येण्यास खूप उत्सुक झालेली आहे. आणि आज प्रवेशोत्सव कार्यक्रम असल्यामुळे मुलांना गणवेश आणि शालेय इतर सर्व वस्तू मिळणार आहे. आणि आपले आयुक्त माननीय विपिन पालिवाल सर यांच्या मार्गदर्शनामुळे आणि आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय नागेश नीस सर यांच्या मार्गदर्शनामुळे हे सुंदर असं कार्यक्रम आज आयोजित होत आहे आणि मुलांचा उत्साह वाढलेला आहे. आणि नर्सरी, KG 1, KG 2 आणि फर्स्ट स्टँडर्ड हे वर्ग CBSE यावर्षी 2025पासून CBSE असं वर्ग सुरू होणार आहे. त्यामुळे पालकांमध्ये आणि मुलांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे की CBSE आपल्या मुलांना मिळणार आहे आणि खूप चांगलं गुणवत्तापूर्ण आणि आनंददायी शिक्षण अशा प्रकारे हे कार्यक्रम राबवला जाणार आहे आणि वर्षभर त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळणार आहे. शिक्षणासोबतच बाकीचे अदर ॲक्टिव्हिटीजसुद्धा त्या मुलांना आम्ही प्रोत्साहित करू आहे. आणि आता इयत्ता वर्ग पहिलीची पटसंख्या 150वर गेलेली आहे. त्यामुळे आता 2024-25, 25-26मध्ये आम्ही प्रवेश बंद असा आम्ही बोर्ड लावलेला आहे. पूर्ण आमचे प्रवेश झालेले आहे आणि क्षमता पूर्ण झाल्यामुळे प्रवेश बंद झालेला आहे. इयत्ता नर्सरीपासून तर 10पर्यंतचे पूर्ण आमचे पटसंख्या झालेले आहे आणि दाखलपात्र विद्यार्थी इयत्ता पहिलीचे 150 आता सध्या झालेले आहे. अजून पालक लोकांचा उत्साह असा आहे की आमच्या मुलांना घ्या, आमच्या मुलांना घ्या. तर इथेच आम्ही आता एंड केलेला आहे. प्रवेश बंद म्हणून आम्ही हा बोर्ड लावलेला आहे.
आज दरवर्षीप्रमाणे आमच्या शाळेमध्ये आम्ही प्रवेशोत्सव साजरा करत आहोत आणि आज आपल्या स्टेट गव्हर्नमेंटने प्रत्येक शाळेमध्ये, प्रायव्हेट असो की कोणत्याही शाळेत असो, त्यांनी CBSE pattern चालू केले. यावर्षीपासून हे प्रथम वर्ष आहे, पहिल्या वर्गापासून सुरू करण्यात येत आहे. आणि याचा उत्साह म्हणजे एवढा वाढला की आमच्या शाळेमध्ये शेवटी आम्हाला प्रवेश बंदचा बोर्ड लावावा लागला आणि यावर्षी 150 पटसंख्या नवीन आलेली आहे. आणि हा कार्यक्रम खूपच चांगला, कारण का CBSE म्हटलं तर प्रायव्हेट शाळेची आज तळागाळात मक्तेदारी झाली होती, पण आज आता सर्व तळागाळातल्या विद्यार्थ्यांना आता हे या उत्तम शिक्षण मिळाल्यामुळे, मिळणार असल्यामुळे पटसंख्या खूप वाढण्यात मदत होत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कारण आम्ही आता प्रायव्हेट शाळेत आमचे 20 वर्ष गेले आणि CBSE pattern काय असते हे आम्हाला यावर्षी आम्हाला कळून येणार आहे. आमचं प्रशिक्षण तसं झालेलं आहे, खूप चांगलं प्रशिक्षण झालं आणि खूप उत्साह या अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे.
चला, हा, व्हेरी गुड.
Very good.
चलो.
या, या.
या समोर समोर छोटू. त्याला दे, त्याला दे. सर, त्याला द्या.
हा.
चलो. या.
अरे ते
लावूया श्रद्धेचा प्रकाश पसरेल भक्तीचा, दीप लावूया मांगल्याचा प्रकाश पसरेल विवेक सर्वांच्या हृदयात जागावा ही सदिच्छा मनोकामना संपन्न होत आहे. दीप प्रज्वलन.
अब जलेगा.
आणि थोडं समोर या.
Sir, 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 sir.
ज्योत ज्योत चेतवा.
सर, नी सर, आपण लावा ना.
दीप लावूया श्रद्धेचा प्रकाश पसरेल भक्तीचा, दीप लावूया मांगल्याचा.
सर, सर. असंच लावा.
Sir, sir.
ये जीवन हरा है, जलता हर एक पल दिया हूँ है, बुझने लगा हौसला.
करतो मुलांना तुमचे शाळेचा पहिला दिवस हा नवा, शाळेचा पहिला दिवस हा नवा. यानंतर आमच्या विद्यार्थिनी खूप छान. हे सुद्धा आमचं समोर. यानंतर सन्माननीय हबप मारुतराव, यानंतर सन्माननीय पुष्प आणि पुस्तक देऊन स्वागत होत आहे. या विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्य वितरित करावं.
सर.
हां सर, बघा इकडे. हां.
विद्यार्थ्यांना सर्व शैक्षणिक साहित्य आणि होईल कौतुक फार, त्या जागेचे नाव PM.
बघा.
इकडे इकडे इकडे. हा, शालेय शैक्षणिक वस्तूचं वितरण करत आहे.
थोडे इकडे बघा सर.
विद्यार्थी, आवाज, शांतता बाळगा. कारण सर्व विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक साहित्य यानंतर आपल्या शाळेत दररोज संत तुकडोजी महाराजच्या या परीक्षा असतात, त्या झालेल्या आहेत, तर त्यांचंही प्रमाणपत्र इथं आपल्याकडे आलेले आहे. ग्रामगीता जीवन विकास परीक्षा केंद्र उपलब्ध करून दिले. खोब्रागडे कप त्याला पार करीत आहे. सकाळी उठल्यानंतर त्या कपात दूध. यानंतर सर्व विद्यार्थी यावेत. श्रावस्ती, महेश, कल्याण, इरफान, लखन. शिव घे ना. शिव.
शाळेचा पहिला दिवस प्रवेशोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. विद्यार्थ्यांना एक आनंददायी वातावरण वर्षभर राहावं, त्यांचे तसेच गुणवत्तापूर्ण शिक्षण त्यांना मिळावं म्हणून सर्व शिक्षक या प्रयत्न करत आहेत. त्याचंच फलित यावर्षी 130 विद्यार्थ्यांनी पहिल्या वर्गात प्रवेश घेतलेला आहे आणि प्रवेश क्षमता पूर्ण झालेली आहे, कारण वर्गाची बैठक व्यवस्था ही अपुरी असल्यामुळे या आम्ही इतर वर्गामध्ये सुद्धा प्रवेश देऊ शकत नाही. प्रत्येक वर्ग हा 100च्या वर गेलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही हा प्रवेश बंद केले आहेत. सर्व पालकांनी खूप ओढ वाढला आहे, कारण शिक्षकांची खूप अपार मेहनत, 10व्या वर्गाचा रिझल्ट, NMSचा रिझल्ट आणि <coughs> त्यामुळं गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी आज बाबूपेठ सर परिसरामध्ये एक चांगली शाळा उदयास आलेली आहे आणि त्याचा फायदा गोरगरीब पालकांना व्हावा या उद्देशाने शिक्षक खूप मेहनत घेत आहेत आणि त्याचीच फलश्रुती आहे की आज आम्हाला प्रवेश बंदचा बोर्ड लावावा लागलेला आहे. प्रत्येक वर्गामध्ये 110, 115 विद्यार्थी झालेले आहेत आणि त्यामुळंच आम्ही प्रवेश बंद केला, कारण वर्गाची पण क्षमता ही अपुरी आहेत आणि त्यामुळं आम्हाला प्रवेश नाईलाज असतो बंद करावा लागला. पालकांचा खूप आग्रह असतो, परंतु या जी वर्गाची क्षमता आहे त्याच्या पुढे आम्हाला जाता येत नाही, त्यामुळंच आम्ही प्रवेश बंद केला आहे. माननीय आयुक्त साहेब, उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त यांचं खूप मोलाचं सहकार्य शाळेला वाटत आहेत. महानगरपालिकेच्या सर्व शाळा एक उत्कृष्ट म्हणून समोर येत आहेत आणि त्यामुळं सामान्य कुटुंबातील पालकांना एक शैक्षणिक दार उघडं करून देण्याचं काम त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे.